नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर आज दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजीचे म्हणजेच सोमवारचे ताजे सोयाबीन मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी बघणार आहोत. सर्वांना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. सध्या जर बघितलं तर जे आहे सोयाबीन बाजारभाव थोडासा बदल आपल्याला पाहायला मिळत आहे. बहुतांश बाजार समित्यांमध्ये बघितलं तर चांगला बदल या ठिकाणी पाहायला मिळत आहे, मात्र मोठा बदल होणे गरजेचे आहे. बाजारभाव कमीत कमी पाच हजार साडेपाच हजार रुपये झालेच पाहिजे. सध्या जर बघितलं तर जे मार्केटमध्ये मोठा बदल या ठिकाणी पाहायला मिळत नाही. सध्या नगर जिल्ह्यामध्ये कमीत कमी तीन हजार नऊशे पन्नास तर जास्तीत जास्त चार हजार चारशे पन्नास रुपये मार्केट आहे. जालनामध्ये कमीत कमी तीन हजार सातशे पन्नास तर जास्तीत जास्त चार हजार चारशेपर्यंत मार्केट आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी तीन हजार नऊशे पन्नास तर जास्तीत जास्त चार हजार दोनशे पन्नास रुपये मार्केट आहे. उदगीर जालनामध्ये जर बघितलं तर कमीत कमी तीन हजार आठशे तर जास्तीत जास्त चार हजार चारशेपर्यंत बाजारभाव त्या ठिकाणी आहे. धन्यवाद सर्वांचे, आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.